Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या धर्मादाय आयुक्तालय भरती 2025 वर फोकस करून धर्मादाय आयुक्तालय भरतीसाठी आवश्यक असणारा जो मराठी व्याकरण विषय, त्या मराठी व्याकरण विषयावरील अति महत्वाचे PYQ, म्हणजे जे PYQ प्रश्न वारंवार रिपीट होतात मराठी व्याकरणाचे, त्या मराठी व्याकरणाच्या प्रश्नावर आपण या व्हिडिओमध्ये रॅपिड रिव्हिजन करणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न,
अत्यंत या शब्दाचा संधी विग्रह करायचा आहे. पहा, अत्यंत कसा होईल रे संधी विग्रह, तर तो होईल अति अधिक अंत. ओके, मग योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3, अति अधिक अंत. ओके.
आणि मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी, तुमच्यासाठी खुशखबरी, तुमच्या येणाऱ्या परीक्षेवर फोकस करून आपण एक TEST SERIES launch केलेली मित्रांनो, हे लक्षात घ्या. यामध्ये तुम्हाला 4 टेस्ट मिळणार आहेत. जो तुमचा TCS pattern आहे, TCS चा जो अपडेटेड पॅटर्न आहे, अपडेटेड TCS चा जो अपडेटेड पॅटर्न आहे, त्या पॅटर्ननुसार आपण 4 फुल लेंथ टेस्ट बनवलेले आहेत. 4 फुल लेंथ टेस्ट आहेत. ओके, ABCD pattern नुसार टेस्ट आहेत. ओके, ABCD pattern नुसार टेस्ट आहेत आणि तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्वाच्या टेस्ट आहेत. म्हणजे यामध्ये जे क्वेश्चन्स आहेत ते सर्व PYQ आहेत, म्हणजे जे आता TCS ने घेतलेल्या परीक्षा आहेत त्या परीक्षांमधील जे PYQ आहेत ते PYQ आपण यामध्ये घेतलेत. यामध्ये क्वेश्चन आहेत, क्वेश्चनचं जे आन्सर आहे ते आन्सर आहे, आन्सर्सचं तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहे आणि जे रिमेनिंग 3 ऑप्शन आहेत त्या ऑप्शनचं देखील तुम्हाला फुल एक्सप्लेनेशन मिळणार आहे. अशा पद्धतीची ही टेस्ट आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, त्यासाठी तुम्हाला आपलं Smart Exam, okay, Smart Exam हे ऍप्लिकेशन डाउनलोड करायचंय. प्ले स्टोअरवर ऍप्लिकेशन आहे आणि यासाठी फक्त आणि फक्त 49 रुपीज इतकी माफक फी आपण ठेवली. 49 रुपीज मध्ये तुम्हाला 4 फुल लेंथ टेस्ट मिळणार आहेत. मित्रांनो, कमी फी आहे बट क्वालिटी तुम्हाला बेस्ट आहे, हे लक्षात घ्या. तुम्ही एक वेळ टेस्ट सोडवून पहा, ऍज it is, म्हणजे जसे group A, group B, group C, group D जसे तुमच्या परीक्षेमध्ये विचारणार आहेत त्याच पद्धतीने आपण ते TEST SERIES set केलेले आहेत आणि क्वेश्चनची पातळी देखील TCS लेवलचे, TCS चे PYQच घेतलेले. त्यामुळे तुम्ही ज्यावेळी ऍक्च्युअल एक्झाम द्याल त्यावेळी तुम्हाला असं ही जी टेस्ट आपण बनवली ते सराव केल्यामुळे तुम्हाला जो परीक्षामध्ये हॉलमध्ये तुम्ही बसणार आहे त्यावेळी तुम्हाला समजणार आहे की हे तर आपण सोडवलेलेच क्वेश्चन्स आहेत. अशाच पद्धतीचे क्वेश्चन्स तुम्हाला या टेस्टमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे आत्ताच Smart Exam app download करा. त्यामध्ये फक्त आणि फक्त 49 इतक्या माफक फी मध्ये तुम्हाला TEST SERIES मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच TEST SERIES join करू शकता. ओके, आता पहा,
चिदानंद या शब्दाचा विग्रह करा. चिदानंद, चिदानंदचा विग्रह कसा असेल रे? चित अधिक आनंद. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, चित अधिक आनंद. त्यानंतर समोरचा प्रश्न, षण्मुख या शब्दाचा संधी विग्रह करा. पहा षण्मुख, षण्मुखचा संधी विग्रह कसा होईल? षण्मुखचा संधी विग्रह तर तो होईल षट अधिक मुख. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, षट अधिक मुख, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, धातू साधित नाम नसलेला पर्याय कोणता आहे? पहा धातू साधित नाम नसलेला पर्याय आहे सत्य. मग योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, सत्य. समोरचा प्रश्न, भाववाचक नामाबाबत खालीलपैकी चुकीची जोडी शोधायची. पहा भाववाचक नामाबाबत चुकीची जोडी, सुंदर सौंदर्य, नवल नवेली, शूर, इथे शौर्य हवंय, शूर शौर्य आणि गंभीर गांभीर्य. पहा गंभीर गांभीर्य बरोबर आहे, शूर शौर्य हे देखील बरोबर आहे. ओके, शौर्य हवा आहे इथे, शौर्य. ओके, शूर शौर्य आणि सुंदर सौंदर्य हे देखील. मग नवल नवेली असतं का? तर नाही, हे चुकीचं आहे. नवल नवेली नवलाई असतं, नवलाई. ओके, पुढे पाहूया. मासा या शब्दाचे अनेकवचनी रूप ओळखायचे. मासा या शब्दाचे अनेकवचनी रूप काय असेल? तर ते असेल मासे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, मासे. समोरचा प्रश्न, हंस या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द शोधायचा आहे. हंस, हंसचा विरुद्ध लिंगी शब्द कोणता आहे? तर तो असतो हंसी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, हंसी. समोरचा प्रश्न, आईने मुलीला शाळेत घातले या वाक्यातील ला हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? पहा ला हा प्रत्यय मित्रांनो द्वितीय विभक्तीचा आहे, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, द्वितीय. समोरचा प्रश्न, तू या सर्वनामाचे प्रथमा विभक्तीचे अनेक वचनी रूप कोणते? पहा तू या सर्वनामाचे प्रथमा विभक्तीचे अनेक वचनी रूप कोणतं होतंय? तूच तुम्ही होतं, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, तुम्ही. त्यानंतर समोरचा प्रश्न, जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी कोणत्या सर्वनामाचा वापर करतात? जवळची किंवा दूरची वस्तू दाखवायचे, दाखवायचे तर दर्शक असेल ना, मग योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, दर्शक. समोरचा प्रश्न, जो, जे, जी हे कोणत्या प्रकारचे सर्वनामे आहेत? जो, जी, जे ही सर्वनामे संबंधी सर्वनामे आहेत. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 संबंधी. समोरचा प्रश्न, अद्री या शब्दासाठी समान अर्थाचा शब्द पर्यायातून निवडा. अद्री, अद्री म्हणजे काय तर त्याला बोलतात पर्वत. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 पर्वत. समोरचा प्रश्न, किरकोळ या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द आपल्याला निवडायचा आहे. किरकोळ घाऊक, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 घाऊक. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती जोडी विरुद्धार्थी नाही? विरुद्धार्थी नाही. संव्यंग अपंग असतं का? संव्यंग अव्यंग ही जोडी विरुद्धार्थी ही चुकीची आहे. ओके, ही विरुद्धार्थी जोडी नाही. निरोगी निरोगी बरोबर आहे, ग्राह्य त्याच बरोबर आहे, आय व्यय बरोबर आहे. पुढे पाहूया, खाली दिलेल्या शब्दापैकी पहा, खाली दिलेल्या शब्दांपैकी अशुद्ध शब्दाचा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. पर्याय क्रमांक शोधा. अशुद्ध शब्द दीर्घायुषी बरोबर आहे, धुलिवंदन हे देखील बरोबर आहे, नाविन्य आणि फीत. नाविन्यमध्ये व्यच वेलांटी पहिली नसते दुसरी असते, हे लक्षात ठेवा. मग योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 क नाविन्य. समोरचा प्रश्न, अत्यंत भोळा मनुष्य या अर्थाचा अलंकारिक शब्द निवडायचा आहे. अत्यंत भोळा मनुष्य म्हणजे भोळा सांब अलंकारिक शब्द. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 भोळा सांब. समोरचा प्रश्न, परीक्षेत नापास झाल्यामुळे गौरांगला डॅश डॅश हे वाक्य अर्थानुसार पूर्ण होण्यासाठी कोणत्या अलंकारिक शब्दाचा अर्थ येईल? पहा, परीक्षेत नापास झाल्यामुळे गौरांगला 14वे रत्न. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 14वे रत्न. पुढे पाहूया, नाटकाच्या प्रारंभीचे स्तवनगीत या शब्दसमूहासाठी एक शब्द निवडा. पहा, नाटकाच्या प्रारंभीचे जे स्तवनगीत असतं मित्रांनो त्याला नांदी बोलतात. ओके, आपण ऐकलेलं आहे आपल्या शालेय जीवनामध्ये. मग योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 नांदी. समोरचा प्रश्न, धर्मार्थ मोफत जेवण मिळण्याचे ठिकाण यासाठी अलंकारिक शब्द निवडा. पहा, धर्मार्थ मोफत जेवण मिळण्याचे ठिकाण त्याला बोलतात सदावर्त. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 सदावर्त. समोरचा प्रश्न, पुढीलपैकी कोणता शब्द पारिभाषिक शब्द नाही? पहा, पारिभाषिक शब्द नाही. पगार, सरकार, कंदील. अतिथी हा भाषिक शब्द. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 अतिथी. ओके, पुढे पाहूया, खालीलपैकी संयुक्त स्वर कोणता आहे? पहा, संयुक्त स्वर आपल्याला विचारले ऋ अम ई ओ. पहा, ओ हा संयुक्त स्वर आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 ओ ओ. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कंपित वर्ण कोणता? पहा, कंपित वर्ण आपल्याला सांगायचं आहे न क्ष र अम, तर तो आहे र. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 र. समोरचा प्रश्न, वाक्पती या शब्दासंबंधीचा योग्य विग्रह ओळखा. वाक्पती या शब्दासंबंधीचा योग्य विग्रह आपल्याला सांगायचा आहे, तर तो आहे वाघ अधिक पती. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 वाघ अधिक पती. समोरचा प्रश्न, खालीलपैकी अग्नीचा समानार्थी शब्द कोणता? तर तो आहे वन्ही. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 वन्ही. समोरचा प्रश्न, खालील शब्दाचे विरुद्धार्थी शब्द ओळखा. पहा, अक्षर क्षर. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 अक्षर क्षर. पुढे पाहूया. अशक्तसाठी अलंकारिक शब्द पुढीलपैकी कोणता आहे? अशक्त, अशक्तसाठी जरत्कारू. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 जरत्कारू. समोरचा प्रश्न, सारासार विचार न करता काहीही असंबद्ध बोलणे याकरिता पुढीलपैकी कोणती म्हण लागू होते? पहा, सारासार विचार न करता काहीही असंबद्धपणे बोलणे त्यालाच म्हणायचं उचलली जीभ लावली टाळ्याला. बरोबर, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 उचलली जीभ लावली टाळ्याला. समोरचा प्रश्न, पुढीलपैकी व्याकरणदृष्ट्या अशुद्ध शब्द कोणता? पहा, व्याकरणदृष्ट्या अशुद्ध शब्द आणीबाणी. पहा, आणीचं जी णी आहे पहिली, दुसरी ती पहिली हवी आणीची. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 आणीबाणी हा अशुद्ध शब्द आहे. पारंपरिक, भूमिती, क्रीडांगण हे शुद्ध शब्द आहेत. समोरचा प्रश्न, कामधेनूच्या दुग्धाहूनही ओज हिचे बलवान या वाक्यात कोणता अलंकार आढळतो? पहा, कामधेनूच्या दुग्धाहूनही ओज हिचे बलवान व्यतिरेक अलंकार आहे हा. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 व्यतिरेक अलंकार. समोरचा प्रश्न, संतांच्या अभंगामध्ये काव्यातील कोणत्या प्रकारचा रस असतो? पहा, संतांच्या अभंगामध्ये शांत रस असतो मित्रांनो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 शांत. समोरचा प्रश्न, शब्दाच्या अंगी किती प्रकारच्या शक्ती असतात? शब्दाच्या अंगी 3 प्रकारच्या शक्ती असतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 3. समोरचा प्रश्न, पुढीलपैकी फारसी भाषेतून मराठीत न आलेला शब्द कोणता? पहा, फारसी भाषेतून मराठीत न आलेला शब्द आहे अर्ज. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 अर्ज. अब्रू अत्तर पोशाख हे पारसी भाषेतून मराठीत आलेले शब्द आहेत. हे तिन्ही अब्रू अत्तर पोशाख हे फारसी भाषेतून मराठीत आलेले शब्द आहेत. समोरचा प्रश्न, जगी सर्व सुखी असा कोण आहे या प्रश्नार्थी वाक्याचे विधानार्थी वाक्यात रूपांतर करायचे. पहा, जगी सर्व सुखी असा कोण आहे या प्रश्नार्थी वाक्याचं आपल्याला विधानार्थी वाक्यात रूपांतर करायचे. ते कसं करता येईल आपल्याला? तर पहा, जगी सर्व सुखी असा कोणीच नाही या पद्धतीने. मग योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक सी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 आहे, जगी सर्व सुखी असा कोणीही नाही. ओके, पुढे पाहूया. 2 म्हटलं पण तो सी आहे हे लक्षात ठेवा. डॅश डॅश समासात तिसरेच अन्य पद प्रमुख असते. पहा, कोणत्या समासात तिसरेच पद प्रमुख असते? कोणत्या समासामध्ये? तर तो समास असतो बहुव्रीही समास. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 बहुव्रीही समास. समोरचा प्रश्न, खालील शब्दांपैकी भाववाचक नाम नसलेला शब्द ओळखायचा आहे. पहा, भाववाचक नाम नाही, वात्सल्य, भोळसर, गोडवा, ओलावा. पहा, वात्सल्यमध्ये आहे भाववाचक नाम, बोळसर हे भाववाचक नाम नाही. मग योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2 भोळसर. ओके, समोरचा प्रश्न, पुढीलपैकी कोणते क्रियापद हे भावकर्तक क्रियापदाचे उदाहरण नाही? पहा, भावकर्तक क्रियापदाचे उदाहरण नाही कोणते? खाववते हेच योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 खाववते. समोरचा प्रश्न, तरस या शब्दाचे लिंग ओळखायचे. तरस, तरस हे कोणतं लिंग आहे? तरस हा नपुसक लिंग आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 नपुसकलिंगी. समोरचा प्रश्न, खालील शब्दातील एकवचनी शब्द ओळखा. पहा, एकवचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. कन्या, सुळे, डोळे आणि केळे. पहा, केळे हे एकवचनी आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 केळे. केळे एकवचनी आहे. पुढे पाहूया, जेवण न करताच तो निघून गेला या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. जेवण न करताच तो निघून गेला कोणता आहे? तर हा कर्तरी प्रयोग आहे मित्रांनो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 कर्तरी प्रयोग. समोरचा प्रश्न, दोन किंवा अधिक केवल वाक्य प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडल्यास त्यास कोणते वाक्य म्हणतात? पहा, दोन किंवा अधिक केवल वाक्य प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडल्यास ते संयुक्त वाक्य असतं. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 संयुक्त वाक्य. समोरचा प्रश्न, विधेय विस्तार म्हणजे वाक्यातील डॅश डॅश होय. विधेय विस्तार म्हणजेच वाक्यातील क्रियाविशेषण होय. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 क्रियाविशेषण. समोरचा प्रश्न, अज्ञातवासी हे कोणाचे टोपण नाव आहे? पहा मित्रांनो, अज्ञातवासी हे दिनकर गंगाधर केळकर यांचे टोपण नाव आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 दिनकर गंगाधर केळकर. समोरचा प्रश्न, पुढीलपैकी लेखन नियमानुसार अयोग्य शब्द निवडायचा आहे. लेखन नियमानुसार अयोग्य शब्द, तपकिरी बरोबर आहे, तिकीट बरोबर आहे, ताकीदचा की दुसरी असते पहिली नाही, आणि तपपूत बरोबर आहे. मग योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3 ताकीद. समोरचा प्रश्न, पुढीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. ओके, पहा, काय काव मिस्टेक, काव काव तांबड्या रंगाची माती बरोबर आहे, काहिली मोठी चूल बरोबर आहे हे देखील राईट, खंक पक्षी आणि हुंडा भरीव बांबू, हुंडा भरीव बांबू हे बरोबर आहे. खक म्हणजे पक्षी का तर खग म्हणजे पक्षी, म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 खंक पक्षी. समोरचा प्रश्न, त्यालाच खग पक्षी असं हवं होतं. पुढे पाहूया, अलंकारिक शब्द व त्याचा अर्थ याची चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. रामशास्त्री स्पष्ट वक्ता न्यायाधीश बरोबर आहे. शिराळशेठ रंगेल माणूस बरोबर आहे. शूर्पणखा कुरूप स्त्री हे देखील बरोबर आहे. आणि सरकारी पाहुणा भित्रा मनुष्य हे चुकीचं आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 सरकारी पाहुणा भित्रा मनुष्य. ओके,
तर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, तुमच्या येणाऱ्या परीक्षेवर फोकस करून आपण 4 full length test series launch केलेत. यामध्ये आपण 4 फुल लेंथ टेस्ट आहेत, एक्सप्लेनेशन आहे, म्हणजे TCS चा जो अपडेटेड ABCD pattern आहे त्या ABCD pattern नुसार, त्या ABCD section नुसार या सर्व टेस्ट आपण सेट केल्यात. यामध्ये 4 full length test with explain, म्हणजे 4 पर्याय क्वेश्चन आहे, क्वेश्चनचं आन्सर आहे, आन्सरचं जे एक्सप्लेनेशन आहे ते एक्सप्लेनेशन, आणि जे रिमेनिंग 3 ऑप्शन्स आहेत त्या 3 ऑप्शनचं देखील तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहे. अशा पद्धतीच्या या टेस्ट आहेत. त्यामुळे आत्ताच Smart Exam ॲप आपले डाउनलोड करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जाऊन ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि फक्त आणि फक्त 49 इतक्या माफक फी मध्ये, फक्त 49 रुपीज मध्ये तुम्हाला या 4 फुल लेंथ टेस्ट मिळणार आहेत. आणि या का सॉल्व्ह करायचे आहेत, कारण यामध्ये जे काही प्रश्न आपण घेतले ते TCS चे PYQ आहेत. आपण आपल्या मनाचा कोणताही प्रश्न घेतलेला नाही, सर्व प्रश्न TCS PYQ आहेत. त्यामुळे तुम्ही ज्यावेळी तुमची ऍक्च्युअल एक्झाम देणार आहे त्या एक्झाम मध्ये तुम्हाला हे प्रश्न दिसणार आहेत, हे लक्षात घ्या. म्हणजे ही जी तुम्ही रिव्हिजन करणार आहे ती तुम्हाला एक्झाम मध्ये फायदेशीर ठरणार आहे. म्हणजे एक्झाम हॉलमध्ये तुम्हाला असं वाटणार नाही की तुम्ही वेगळीच टेस्ट देताय, तुम्हाला असं फील होणार आहे की यापूर्वी आपण अशाच स्वरूपाची टेस्ट दिलेली. त्यामुळे 4 या टेस्ट सॉल्व्ह करा, परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होणार आहे. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या धर्मादाय आयुक्तालय भरती 2025 वर फोकस करून धर्मादाय आयुक्तालय भरती 2025 साठी आवश्यक असणारा मराठी व्याकरण विषय आणि या मराठी व्याकरण विषयाचे अति महत्वाचे PYQ प्रश्न आपण अभ्यासलेले आहेत. हे सर्व TCS PYQ आहेत, हे सर्व TCS Previous Year Questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील 4 ते 5 प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाइज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या Smart Exam चॅनलवर पाहत असाल तर आपल्या Smart Exam चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.